हे बघा, एक सगळेजण सोडायला आले मला खाली. मी बाय करतोय, बाय करा, चला बाय करा. तुला यायचं विमानात? विमानात यायचं का?
म्हणलं बाबा विमानाने म्हणल्यावर अवघड दिसतं जरासं जाणं.
हा, पण मग आता
पहिल्याने गेले तर काही नाही वाटलं, पण आता हे असं माहिती झालं की.
ना.
कोणी आणली?
हा.
काहून काहून सांग तशी करते?
तुम्हाला म्हणलं त्या डबीत नका जाऊ.
मग कशा ठेवते? तर गुड मॉर्निंग. आपला आजचा दिवस म्हणजे जायचं आहे कुठंतरी बाहेर.
ए, आण गं बाई.
हे बघा काय बोलणं आहे, काय बोलती का?
तुम्ही आणा.
आण गं बाई पिवशी.
आजी काय म्हणत आहे तुला? काय म्हणत आहे?
खराब होईल सांगितलं. ते नाही तिकडं ताट. ते काय कामी नाही का?
तर विषय असा आहे, आपल्याला जायचंय गुजरातला. तर तुला कुठं जायचं आता? इकडे ये तू, इकडे इकडे, माझ्याकडे माझ्याकडे चल चल. मग व्हिडिओ घ्यायचा आपल्याला, व्हिडिओ घ्यायचा. तुला यायचं ना सोबत माझ्या?
जायचं पप्पा सांगा.
जायचं म्हणलं तर अंगात आलं. माझ्यासोबत यायचं का तुला गाडी?
उभी राह, उभी राह.
तर गुजरातला जायचं ठरलं, गुजरातला जायचं अचानक ठरलंय आणि विषय असा झालाय तर अर्जंटमध्ये जायचंय, त्याच्यामुळं आम्हाला गाडी घेऊन जायचं होतं, पण गाडीला वन डे रिटर्न यायचं आहे आम्हाला, त्याच्यामुळं गाडी जाऊन येणं होणार नाही. दिली तिनं आजीची तंबाखू सांडून आणि पिवशी सांगितलं आज.
दिली तंबाखू सांग.
कोणी आणली?
हा.
काहून काहून सांग तशी करते?
तुम्हाला म्हणलं त्या डबीत नका जाऊ.
मग कशा ठेवते ना? ठेवलं ना त्याच्यात ठेवायचं.
नाही, ते चुन्याची डबी का तिच्यात पॅक झाकण.
झाकण नाही, ते दिलं झाकण.
हे ढिल्लं झाकण.
ती लागली आता चटणी.
तर आमचं अचानक जायचं ठरलं ना, त्याच्यामुळे सगळे प्रॉब्लेम झाले आणि शेवटी जावं लागायला लागलं डबल विमानानं. आई, विमानानं जायचं आहे आम्हाला डबल.
विमानानं जायचंय.
हा, विमानानं जायचंय. भीती तर वाटायला लागली, कारण आता त्या गुजरातमध्येच थोडं हे झालेलं आहे.
म्हणलं बाबा विमानाने म्हणल्यावर अवघड दिसतं जरासं जाणं.
हा, पण मग आता
पहिल्याने गेले तर काही नाही वाटलं, पण आता हे असं माहिती झालं की.
हा, काय नाही.
हा, तर त्या हिशोबानंच थोडं हे वाटतंय, पण काही नाही, आता काम आता आहे ते करावंच लागणार आहे, कारण कोण्या क्षेत्रात म्हणजे कोण्या क्षेत्रात म्हणण्यापेक्षा कोण्या वाहनानं गेलं, कुठं पण गेलं, काय होतं ते सांगता येत नाही. त्याच्यामुळं पर्याय नाही, काम आपले आपण थांबवू नाही शकत. कारण कसं आहे माहिती आहे का, काम करणं बी गरजेचं आहे, कारण आता कॉल आलेला आहे, अर्जंट जायचं आहे, त्याच्यामुळं सगळे प्रॉब्लेमच आले.
हा, ही चाबी टाकून द्या आता.
तर ओम भाऊ पण येणार आहे सोबत, कारण आम्ही दोघं जण सोबत चाललोय. आणि वैष्णवीचं म्हणणं आहे की विमानात मी बसलेले नाही, आईचं म्हणणं आहे बसलेले नाहीये. ओ काय तुला यायचं का माझ्यासोबत विमानात? ते बघ, ते तसं वरून जात नाही का विमान असं इकडून आपल्या घरावर?
इकडे इकडे माझ्याकडे. विमान आम्हाला आवडत नाहीये. नाही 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 जायचं, नाही जायचं. आपल्या गाडीत जायचं ना?
आपल्या गाडीत.
आपल्या गाडीत जायचं ना? तुझं तोंड लाल झालं ते तुझं डाळिंब खाल्ले तर. माझ्या दीदीला मी जायचं म्हणलं की रडायला येतं, सोबत येऊ दे म्हणते. आपल्या सोबत जायचं ना गाडी? कोणाकडे जायचं? दादूकड. तर विमानाचा असा विषय आहे, तिथं गेल्यावर तुम्हाला तिथला पण व्हिडिओ बघायला भेटेल. कारण नवीन नवीन थोडा कसं आहे माहिती आहे का, माझ्या एकट्याचा पण व्हिडिओ बघायला थोडं आता ॲडजस्ट करा, कारण फॅमिलीचा एक पूर्ण व्हिडिओ नाही. मी कुठं बाहेर गेलो ना थोडा थोडा त्यातला शूट टाकत जाईल. तुम्हाला आवडेल का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण कसं आहे माहिती आहे का, आता वैष्णवीचं म्हणणं आहे मी बसलेली नाही आहे, मला एकदा विमानात बसायचं आहे. पण म्हटलं आता आम्हीच भीत भीत बसतोय, कशाला उगाच त्याच्यात. हो काय सांग मला, ये उठ उठ, उभा राह, उभा राह पटकन, उभा राह, रडायचं नाही, मला सांग काय करायचं सांग. इथं बस. बापे बापे, हा सांग आता काय काय करायचं सांग. मला नाही जायचं, जात नाही मी, जात नाही. आजीला घ्यायचं आपल्यासोबत? आजीला घ्यायचं? कुठं नाही जायचं आजीला घेऊन? दादूकड. फिरायला जायचं म्हणलं गेले मजा वाटते तिला. जायचं ना. जेवण केलं का? पोहे खाल्ले का तू?
होय, खायचेत ना आता.
ताज आहे पोह्याचा बेत. आणि एक विषय म्हणजे नाना, तुमच्या गुडघ्यासाठी एवढ्या लोकांनी म्हणजे एवढ्या आपल्या युट्यूब फॅमिलीनं कमेंट
हा.
केल्या तुम्हाला की नानासाठी हा हॉस्पिटल आहे. पुण्यातले 3-4 हॉस्पिटलचे नाव सांगितले, बारामतीचं आहे, पुन्हा आयुर्वेदिक सांगितलं. तर तुम्ही काय काय उपाय केलेले आहे बरं?
मी आयुर्वेदिक केलेलं आहे. लातूरला एक माणूस होता, त्याच्याकडे गेलो, सिग्मामध्ये गेलो,
हां हां,
देवळगाव.
पुन्हा देऊळगाव राजाला गेलो. देऊळगाव राजाला ते हे दिलं
बेल्ट.
बेल्ट, पण ते काही फरक नाही पडला.
हां, तरी तुम्ही म्हणजे तरी भरपूर पैसे घातले का नाही बरं दवाखान्यात?
आणि जालन्याला बी किती ते हे
भरपूर पैसे.
जालन्याचे बी चांगले चांगले हॉस्पिटलमध्ये गेले, उडानमध्ये याच्यात त्याच्यात गेले ना.
हा,
आयुर्वेदिक ते सुया टोचून.
जालन्याला पण 4-5 हॉस्पिटलमध्ये गेले आता 2-4.
आता राहिला फक्त नस क्लिनिक.
हा का,
हा, ते राहिला हे नस.
इथं संचेती हॉस्पिटल म्हणून सांगितलेलं आहे, बघू आपण. तुमच्या ज्या कमेंट आल्या ना मी सगळ्या वाचल्यात आणि त्याला लाईक पण केलं आहे. तर आम्हाला होईल तोपर्यंत आम्ही जाणार आहे तिथं, ज्या ज्या तुम्ही हॉस्पिटलचं नाव सांगितले ना तिथं जाण्याचा प्रयत्न करणार आहे आम्ही. आणि जर पडला फरक नानाला तर ताणच नाही. नाना तुम्हाला खुर्ची गिडची आणायची का?
नाही.
आजी तुम्हाला खुर्ची गिडची आणायची का
बसता
काय नको.
जेवायला? जेवायला
बसता येत नाही त्याला.
काय त्याला नाही. हा, नको बाय, नको.
त्याला कसं आहे माहिती, खुर्चीवर बसून जास्त हे नाही होत, चहा सुद्धा पिता येत नाही ना खाली बसून, तरी या खुर्चीवर बस.
कारण कसं आहे माहिती आहे का, तुमचं सांगणं योग्य आहे, पण तुम्हाला वाटत असताना आम्ही खुर्ची आणत नाही किंवा मुद्दामून आणत नसतं, तसं काही विषय नाही आहे.
त्याला बसता नाही येत.
हां, कारण त्यांना कसं आहे ते आवडत नाही खुर्चीवर बसून, आणि त्यांची हाईट कमी असल्यामुळे ते खुर्चीवर पण त्यांना जेवायला प्रॉब्लेम आहे. असं मोकळं बसता येतं.
ए दीदी, काहून का आमच्या आजीला परेशान करते तू?
कातड येत हातात तर लगे वाशी बचकुरा घेती.
आजी लगेच फटका द्यायचा तिला. हे बघा, लगेच कपडे धुणं चालू आहे.
आशा केंद्र बदनापूर, लातूर, परळी, लांब लांब गेलो. जिथं कोणी सांगितलं.
कारण कसं आहे, तू म्हणजे प्रत्येकाला वाटतं की बाबा हा, कारण पहिले कसं होतं माहिती, त्यांना त्रासच एवढा होता.
कोणी सांगितलं की तिथे जातच होती ती.
आता पण आहे, पण त्यांना कोणी काही सांगितलं की बाबा इथं विलाज होतो, लगेच जायचे.
हा, कारखान्यावर होते दवा जातच होती ती.
कारण कमीत कमी 10 ते 15 लोकांनी सांगितलं, त्या त्या ठिकाणी जाऊन आले ते. पण रिझल्ट कुठं आला का नाही? कोणत्याच ठिकाणी नाही आला.
येतो ताबडतोब थोडा.
हा, ते जेवढा पावर आहे तेवढा राहतो.
कारण गोळ्यांचा पावर असतो बघा, काही जरी केलं तर आपल्या मनावर हे करण्यासाठी गोळ्याचा पावरनं त्यांचे राहायचे. डबल ते गोळ्याचा पावर संपला की डबल विषय सुरू त्यांचा गुडघ्याचा. त्याच्यामुळे त्यांनी आता तुम्ही घरी काहीतरी केलं तर चालू?
हा, सध्या व्यायाम केला त्यानं फरक पडतो.
आणि घरी बी ते औषध,
घरी ते व्यायाम करतात थोडा आणि
रविशंकर
आयुर्वेदिक औषध केलं होतं आम्ही घरी.
RR Ravishankar, Shri Shri रविशंकरचे क्लास केलेले मी.
हा, आणि तुम्ही ते हे करायचे ना
त्या क्लासप्रमाणे व्यायाम करतो.
ते आयुर्वेदिक औषध, हा
घरी काहीतरी आयुर्वेदिक बनवायचे ना?
हा, ते
ते
काय काय टाकायचं त्याच्यात?
त्याच्यात बडीशोप, खडीसाखर, ओवा, बदाम, विलायची, जवस, तीळ.
ओवा, बदाम, बदाम, विलायची, जवस, तीळ भुकटा करून.
आणि डबल ते हे काय म्हणतात त्याला?
आणि सकाळी
मेथी टाकली.
हा, मेथी गिथी टाकायचे ना.
मेथी. हा,
मेथीची बी एक कमेंट आली की मेथीनं पण फरक पडतो.
हा, आणि सकाळी गरम पाणी.
पहा ही पोरगी बघा आता तुम्ही, हिच्या हातानं शर्ट घातलंय.
काय पोरगी आहे काय?
अगं मला घेऊन जायचंय ते.
तिची आता सुईचा उलटा केलेलं होतं ते.
जोकरच ना आपल्या घरात.
ह्या अशी रिकामेच कुठं नाही करते ही पोरगी,
घातलं मी सोयीनं घातलं मी.
बरं
स्वतः शर्ट घालून.
बरं, फुल घातलं ते काय खराब होईल.
छान छान घातलं. पी घ्या, पी घ्या, पी घ्या एक.
हे बोललं आहे ते नाही का?
बोललं नाही
पुन्हा
अगं मला घेऊन जायचं ना ते दीदी.
वैष्णवी, वैष्णवी फळा आणि डाळिंबाचे दाणे डाग पडते त्याला.
ए दीदी, आजी मी चाललो विमानानं आता.
बर, देवाच्या पाया पडून जाय.
पाण्यात जाय, पाण्यात जाय.
हा, पाण्यात जाऊ मग? तुला नाही यायचं पाण्यात बसत खेळायला?
कुठं कुठं जायचं?
विमानात यायचं.
गुजरातला चाललो आजी, इथून 500 किलोमीटर आहे, 500-600.
आ?
तुम्ही आता पाण्यात.
हो याच.
विमानात जायचं का तुला?
आजीला नको.
किती रोज लागते?
वैष्णवी फळा
हा,
विमानात जायचं
किती रोज लाग?
एकाच घंट्यात जातो आजी.
विमानात.
आपली गाडी न्यायची होती, पण गाडीला कसं आहे, सकाळी 7ला निघलं का तर रात्री 5-7लाच जातं.
हा. हा.
मग एवढा वेळ गाडी चालवावं लागते एकट्यालाच. त्याच्यापेक्षा मग आम्ही विमानाचं हे केलंय. नको घालू, खराब होतोय ना माझं बाळा.
नाही? काय घेणारे ते मळमळ.
उगा किती पोरगी नाश करायला लागली. काय बाबा?
तर त्याच्यामुळं आजी विमानानं जायचा प्लॅन केलेला आहे. तुम्हाला बसायची इच्छा आहे का विमानात?
ए बाबा, कशाला?
डायरेक्ट वरतून.
हा, ते तिकडे गेले. ते ट्युशन
ए दीदी, विमानात बसतं का तू?
ठेव, ठेव आणि ठेव ते बॅगीवरचा, बॅगीवरचा तिकडं आतला.
विमानात बसतं का? आई, तुला बसायची इच्छा आहे का विमानात?
बसू एकदा.
बस.
कुठं जायचं बसून?
कुठं आपण कुठं बी.
बघू आता.
जवळच्या जवळ पुन्हा मुंबईच करू, एवढ्या दूर जाऊ तर.
हा, पुणे मुंबई एकदा बसायची.
हा, ते सुटकेसवर आहे. कोणाचे कपडे? कोणाचे? कोणाचे कपडे? कोणाचे? तुझे का पप्पाचे? हा, ते पप्पा शर्ट ते.
हे बाई घडी घाल आणि माझ्या बॅगमध्ये ठेव, मला गावाला जायचं ना पिल्ल्या, ठेव.
हा, गरीब हे ते डाळिंब वैष्णवी, डाळिंबाचं उचल, डाग पडून ते शर्टाला.
तुला काय काय आणायचं होतं का?
तर आईची इच्छा आहे ना, ना तुमची इच्छा आहे ना,
हा, बसलं तर बसलं.
तर मी तुम्हाला बघू लवकरच. आई
हाय हाय, ते तिकडे आण.
दी शर्ट एक दी तिथलं.
अशी दांगडो करते, जे पाहिजे ना ते पाहिजेच, नुसतं दांगडो करते.
ते दी त्याचा.
तुम्हाला वाटत असेल मोबाईल नाही बघत, तो मोबाईल बघितलेला पुरतो आहे तिनं, काय एवढा त्रास देते, पण नाही मोबाईल बघ <laughs> ते पुरणारच नाही, कारण मोबाईलला जेवत नाही.
हा हा
तिचं जेवण काऊन टाईमवर आहे, ती मोबाईल बघत नाही.
हा
मोबाईल जर बघितला असता नाही तुला तिच्या मागं ताट घेऊन पळावं लागलं असतं.
हा. नाही, मोबाईल नाही पाहते.
नाही, पहिल्यापासून सवयच नाही. आणि हाताने एक खाते ती, दुसऱ्याच्या हाताने खात नाही.
हा हा.
हां, त्या मोबाईलची सवय नाही ना, त्याच्यामुळे जेवणाच्या व्यवस्थित त्याच्यातच आनंदी आहे आम्ही.
घाल ते शर्ट आता अंगात.
आणि यांना मी लवकरच विमानात नेणार आहे कुठंतरी, आम्ही देवस्थानाला कुठंतरी जाणारच आहे. काय आई एवढं सोपं नाही आहे पण जाऊ नको मी का ग?
नाही. कसं सोपं नसतं बापा, ते विमानानं जायचं का सोपं आहे का?
नाही, मागच्या वेळेस मी 2-3 वेळेस गेलो ना, मला एवढा कानाचा त्रास झाला आहे, ते एवढा आवाज देतं की कानं बिनं असे बंद पडायले, ते एवढा आवाज देतं ते.
हा. हे तसं मग वर जात नाही.
आणि ते आवाज आत आत येतो का त्याचा आवाज?
हम्म?
आवाज आत एकदा उडेपर्यंत आणि खाली उतरायच्या टायमाला आणि वर उडायच्या टायमाला 2 वेळेस एवढा आवाज देतं ना, ते सहनच नाही झाला. तर मी ते मनालीला गेलो फिरायलाही, मला डायरेक्ट ताप आली होती दिल्लीला उतरायला नाही नाही, हवा नाही जात, हवा नसती त्यांची, ते आतून हवा सोडतात ना ऑक्सिजन, त्यानं म्हण का आवाजानं म्हण, एवढा आवाज कानात घुमलाय तो, माझे कान बंद पडले होते.
हा. ते बार हवा कानात गेल्यावर. हा हा हा. काय कुठे
काय पाहिजे तुझं? पाय फाडलाय तिने काही.
चड्डीच घेतलं बापा, पॅन्टचं फाडलं ना तुझ्या, इकडं आण, चिटकवते मी.
बघू गेलो तर जाऊ, यांना गेलो तर जाऊ नाही, 100% जाऊ. एक छोटासा प्रवास करू आपण विमानाचा, कारण कसं आहे प्रत्येक गोष्ट केल्याशिवाय मजा नाही आहे.
पॅन्ट आहे का? चड्डी तुझी वरती उभा राहिलं मग.
तर तुम्ही सांगा कमेंट करून काय करता येईल तर या हिशोबानं जायला पाहिजे का नाही, नाहीतर आपली गाडी तर आहेच. माझी इच्छा होती गाडी घेऊन जायची, पण नंतर ओम भाऊ म्हणे आपल्याला लवकर जाऊन लवकर येऊ, आणि एवढ्या लांब तू एकटा गाडी चालवशील ते बी योग्य नाही आहे. त्याच्यामुळं गाडीचा बी प्रवास चांगला नाही, पाऊस पाणी आहेच नाही.
हा, ऊन पावसा पाण्याचे नका मग दोघंच पुन्हा दोघं.
हां हां, त्याच्यामुळं मग म्हटलं नको जाऊ द्या, विमानातच जाऊन येऊ पटकन. तर अशा हिशोबानं आपला आजचा प्लॅन आहे, त्याच्यामुळं मग व्हिडिओ मी आजच घेतला आहे. आणि बाकीचं व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तिकडचं दाखवलं थोडं की विमानतळाचं हे आले अध्यक्ष, नाश्ता करायला किती वेळचा झाला रे तयार? काय चाललं?
तुम्ही खाली बसलेले होते का?
ए पुरी नुसते कपडे घालून फिरायला लागले होते माझे, एक काढलं की
येडी का ग तू? नुसता पांढरा बोलू बोलूस तरच
पप्पी दे मला, चल.
ओम भाऊ, झालं ना सगळं मग आता?
चल हा, जाऊ दे बाबा, काय डोकं लावतो रे, दे सोडून विषय, चल.
सगळा विषय आता झालेला आहे.
चल पप्पी दे मला एक किंडर जॉय आणतो तुला मी.
हा पप्पी दे मामाला, पप्पी दे.
किंडर जॉय.
किंडर द्या.
हे माणूस आहे किंडर जॉय नको रे बाबा, त्याचे तिला फुस लावतोय किंडर जॉयची.
आली माझी बाई.
पदी.
किती आणायचे तुला?
किती आणायचे किंडर जॉय आप्या?
दोन
2.
आंबे आणायचे का? आंबे का डाळिंब?
आई तिला लस्सी दिली का रे? तुम्ही काऊन असं करताय रे? द्या ना तिला थोडी.
आम्ही ते येण्यात केलीच मी वैष्णवी
अरे सुदर्शन, लसी कशाला दे तिला?
सर्दी
सर्दी खोकला सगळं येईन तिला आलं जरा.
पण तिला सगळं पचन नव्हतं.
आणि नॉर्मल आंबटची खिलाडी आहे ती, पण बघू आता.
नीट नीट करून देते तुला चांगलं सोयीचं करून देते.
आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आजचा विमानाचा प्रवास करायचा आहे, तुम्हाला बाकीचा व्हिडिओ मी तिथला दाखवेल शूट थोडाफार.
बर का, तुमच्या लहान्या बाळाला गाढवाचं दूध जर भेटलं ना ते पाहते
तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काय चेंजेस करायला
ते कुठं खोकला नाही
कपच होत नाही लहान लेकराला.
पाहिजे काय नाही ते पण सांगा. आणि प्रत्येक कमेंटला मी रिप्लाय देणार आहे.
कप सर्दी हिला तसंच केलेलं आहे.
तर ज्या कमेंट आहे ना त्या करा, मी तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. आणि चला भेटतो मी तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. पॅन्ट हे बघा इकडं आजीला पॅन्ट घालणं चालू आहे. ते अशी कुठं नाही करती, बसल्या बसल्या रिकामे तिच्या पॅन्ट आणती आणि आजीला घालायचं, पायवर करा हातवर करा हे करा. शर्ट घाल ना आजीला, शर्ट घाल ना आजीला छान. हा घाल की, का तू घालती का? आजीला घाल शर्ट नवं नवं, चला म्हणा माझ्यासोबत फिरायला. ते पा ते पा ते पा. हे बघा एक सगळेजण सोडायला आले मला खाली. मी बाय करतोय, बाय करा, चला बाय करा. तुला यायचं विमानात? विमानात यायचं का? विमान आवडत नाही आम्हाला, नाही म्हणते.
पाय पड पप्पा,
नाही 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 नको बाळा नको, बूट घातलेले.
पप्पाच्या पाय.
कुठे कुठे?
हे बघा पाया पड म्हणलं की नीट.
हा.
हे बघा आजीच्या पाया पडणं चालू आहे, आईच्या पाया पडणं चालू आहे.
पाया तोंडावर.
अरे बापले, माझी बाई लई हुशार आहे
हे बघा
हा इकडं
ते.
तिकडं नानाच्या पाया पडणं चालू आहे.
तुला जायचं विमानात बसायला?
तुला जायचं का विमानात?
आता इथंच बसायचं.
यायचं तुला?
हा, इथून गाडीवर जायचं त्यांच्या इथं कुठे विमान आहे?
तिला पाण्यात खेळायला यायचंय, विमानात नाही यायचं तिला. हे इकडं चालले दोघं जण समोर. हे आमची बॅग, आम्ही रेडी आहे, आता निघतोय आम्ही. आणि इकडं वर वैष्णवी आहे. नेक्स्ट टाइम नेईन तुला वैष्णवी, नेक्स्ट टाइम. चलो चलो बाई. गाडीत नाही, नाही गाडीत
गाडीत नाही. ओम मामा, ओम मामा जायची गाडीत.
मी विमानात चाललो, गाडीत नाही.
ओम मामा
आपण गाडीत जाऊ हा उद्या.
उद्या ह्या गाडीत जाऊ आपल्या,
आईसोबत जाशील ना तू?
ह्या गाडीत जाऊ आपण. हा हा, ह्या गाडीत जाऊ ना
ते त्या गाडीत, ती तिकडे गाडी, ती आतमध्ये.
ही आपली गाडी
ही आपली गाडी.
तर चला आता निघायचा टाईम झाला आहे, आम्हाला ऑलरेडी उशीर झालेला आहे, पण आता थोडं काम बी बाकी होतं व्हिडिओचं, त्याच्यामुळे ते कंप्लीट केलं आहे आणि आता निघतोय.
कोणाची कोणाची ही गाडी?
तर चला मी विमानतळावर तुम्हाला दाखवतो बाकीचं शूट. हे बघा विमानतळावर आलेलो आहे आम्ही आणि आमचा विषय असा झाला आहे, आमचं प्लेन होतं 12:55ला, आम्ही आलोच इथं 12:35ला, त्याच्यामुळं 20 मिनटं आधीच बोर्डिंग झालेली आहे सगळी. सगळं इकडं आमचं क्लोज झालेलं आहे आणि आमचं आजचं प्लेन हुकलेलं आहे सरळ सरळ. आणि हे बघा इकडं सर दुसरे प्लेन सर्च करताय, पण ते काय आमच्या याच्यात नाही आहे, टायमिंगमध्ये नाही आहे. आम्हाला घरून निघायलाच एवढा वेळ झाला आहे ना, पाहायचंच काम नाही. आम्ही घरून 11:30 वाजेला निघालो आणि 16 किलोमीटर लांब आहे विमानतळ पुण्याचं आमच्या रूमपासून. त्याच्यामुळे सगळे प्रॉब्लेम झाले आणि पूर्ण पैसे पाण्यात गेलेले आता सध्या तरी. काय म्हणायचं सर तुम्हाला?
काही नाही म्हणायचं मला.
दाखव आपले तिकीट तर दाखव
जाऊ दे आता, काय दाखवतो तिकीट.
तुम्हाला, तिकीट दाखवतो आमचे. हे बघा 12:55चा टाईम आहे आणि आता सध्या वाजले पण बघा 12:38. त्याच्यामुळे सगळं क्लोज झालेलं आहे. आता हसाव कराडा असं झालं, एका तासात आम्ही तिथं असतो.
जाऊ दे आता काय.
आणि ते गुन्हा आमचाच आहे, आम्हीच लेट केलंय, घरून निघतानाच लेट केलंय. पूर्ण 10,000 रुपये आता आमच्या पाण्यात गेलेले आज सध्या तरी. घामाला आमच्या माणसाला पळू पळू, कारण आपणच प्लेनमध्ये मागच्या वेळेस 20 मिनिटं आधी जाऊन बसलो होतो. काय म्हणतो पहिले आता अनुभवच आहे आता आमचा. आमचं हुकणं साहजिक आहे, आम्ही दरवेळेस असंच करतो, लेटच जायचो, पण ह्या वेळेस आम्हाला पूर्ण त्याचं हे झाले. कारण कसं आहे माहिती आहे का, संभाजीनगरहून बसलो याच्या आधी, मुंबईहून बसलो, आम्ही तिकडून बसलो ना, त्याच्यामुळं कसं ट्रॅफिक नव्हती, त्याच्यामुळं आम्ही पोहोचतो म्हणजे टाईमशीर जायचो. पण विषय काय झाला आहे आपल्याला,
ट्रॅफिकचा एवढा अंदाज नव्हता पुण्याचा.
हां, आणि तरी 2-3 सिग्नल आम्ही बघितलेच नाही, डायरेक्ट आलो. तरी पण आमच्याकडून म्हणजे आम्ही तरी अर्धा तास आधी इथं पाहिजे, काय म्हणतो, अर्धा नाही जास्त, 1 तास आधी इथं असते, म्हणजे तिथं तिकीटवर दिलेलं पण असतं 1 तास आधी थांबा.
एक तास आधी.
पण आम्हाला वाटलं आम्ही पोहोचून जाईल, कारण आम्हाला यायचं होतं मेट्रोनं, आणि मेट्रोला पण 2 ठिकाणी चेंज करणं पडत होतं, त्याच्यामुळं सगळे प्रॉब्लेम झालेले. बघू आता दुसरा पर्याय काय आहे. आता आपली गाडी आहे, गाडीनं जावं लागणार आहे आता, लेट तर लेट, पण आता पर्याय काय आहे का पर्याय दुसरा?
दुसरं काय, ट्रेननं जायचं जातो.
निघायचं.
चलो भाई, क्या करेंगे अभी?
हे बघा हो, बॅग आणली होती सगळ्या गोष्टी सगळ्या.
जाऊ दे आता, चल. <laughs> यायच्या टायमाला बघा. यायचं बी तिकीट काढून ठेवलेलं प्लेनचं, काय सांगा तुम्हाला.
बापरे, परवा दिवशीचं तिकीट काढलेलं आहे आम्ही, यायचं वापस.
अजून तर
म्हणलं फिरू तिकडं थोडं आणि हे करू, पण ठीक आहे, आता बघतो बाहेर जाऊन काय आहे काय नाही. तर बघा दुपारी झोपलेले आहे, आजी बसलेले आहे. काय म्हणता आजी?
गेले म्हणलं फुकट पैसे.
जाऊ दे आता, आमचं हुकलंय प्लेन. काय म्हणणं आहे वैष्णवी? या वैष्णवीनं लवकर आटपलं नाही त्याच्यामुळंच हुकलं ते. हिनं फास्ट स्वयंपाक केला नाही, काही नाही, आमचे जेवण झाले नाही, त्याच्यामुळंच हुकलं.
तुम्ही नाश्ता नव्हता एक नाश्ता नाही तर जेवण एकदाच करायला पाहिजे, मग लवकर आवरलं असतं ना.
पमे हुक ना.
दुसरं होय रे,
हा
बाप्पा अरे बाप.
दुसऱ्याच घे.
दुसऱ्या डायरेक्ट पैसे असते 20,000 रुपये एकाचे.
ते तर कधीच चाललं, कधी येते तर.
आणि हे किती रे, किती भरले?
हे 5,000 होते,
गेले.
गेले आता, जाऊ दे.
उद्या नाही न्यायचे.
नाही आता, आता नसते नाही ते.
अरे कोणाला 5 रुपये मागितले बा, माय बापानं तर देवा वाटत नाहीत रे.
एक तासापासून बसलेल्या आहे त्या.
हा आजीच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं कारण कसं आहे, आजी 1 रुपया सोडू शकत नाही कोणाला. पण आता विषय असा झालाय, काय करणार आजी बरं आता?
त्याला काय इलाज आहे आता?
गाडी हुकली ग, त्याची गाडी हुकली ग.
इथं काय आहे माहिती आहे का आजी, ट्रॅफिक लय, आधीच निघायला पाहिजे होतं, पण आता काय झालं जाऊ द्या.
अरे बापरे.
गडबड नाही, माझ्यासारखी लंगडी जाऊन उठून पळत.
नाही के अहो गडबड केली पण व्हिडिओ पण होता ना.
हा, व्हिडिओ मुळे झाला एवढं समजा.
हा
ओ नाही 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 बाई
जाऊ दे आता, गाडी घेऊन जातो.
गाडी घेऊन जायचं.
हा लगेच चाललो.
कधी निघली?
हा
म्हणजे त्याच्यावर चालली बरोबर नाही जात का?
नाही नाही, काम आहे उद्या,
हा
काम कसं बुडवत आहे. आपली चंद्राबाई आहे ना, ती काय नाही ताण तिचा.
दोघंच का मग कोणी सोबती नाही आता.
नाही दोघंच चाललोय, बघू आता रविभाईला विचारून. चला येऊ का आजी?
आताच गेला उठून. हा.
येऊ का मग?
आम्हाला वाटलं नाही चाललं, कॅन्सल झालं.
नाही नाही, चला निघतो.